आज आपण बनवणार आहोत आंब्याची बर्फी. खायला खूपच छान लागते आणि बनवायलासुद्धा फार सोपी आहे. तुम्ही आठ ते दहा दिवस स्टोअर करून खाऊ शकता. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आज आपण बनवणार आहोत आंबा बर्फी. सध्या आंब्याचं सीझन आहे, मार्केटमध्ये खूप सारे आंबे आलेले आहेत. तर मी इथं दोन आंबे घेतलेले आहेत, केशर आंबे घेतलेले आहेत. यामध्ये धागे कमी असतात केशर आंब्यामध्ये, तुम्ही कोणताही दुसरा आंबा घेऊ शकता. तर आता आपल्याला याचा पल काढून घ्यायचा आहे आंब्याचा. इथे मी दोन्ही आंब्याचा पल काढून घेतलेला आहे. तर आता एका मिक्सरच्या भांड्यात आपल्याला हे आंब्याचा पल घालून घ्यायचा आहे. आता यामध्येच आपल्याला घालायची एक कप मिल्क पावडर घेतलेली आहे. मिल्क पावडरचं तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता, आंब्याचंसुद्धा तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता. मी दोन आंब्याचा पल घेतलेला आहे इथं आणि एक कप मिल्क पावडर घेतलेली आहे. तर तुम्ही याचं प्रमाण दोन्हीचंही कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं मिल्क पावडर आणि आंब्याचं मिश्रण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता असं मस्त कलर आलेला आहे. तर आता आपण बर्फी बनवायला घेऊया. मी इथे एक पॅन ठेवलेला आहे. यामध्ये आपल्याला एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे आंब्याचा आणि मिल्क पावडरचा पल घालून घ्यायचा आहे यामध्ये मिश्रण. आपल्याला सगळं मिश्रण यामध्ये पॅनमध्ये घालून घ्यायचं आहे. आता गॅस आपल्याला एकदम कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. एकदम कमी गॅस ठेवायचा आहे आपल्याला. सुरुवातीला आपल्याला दोन ते तीन मिनिट हे मिश्रण परतून घ्यायचं आहे, नंतरच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. एकसारखं आपल्याला याला हलवत राहायचं आहे. तीन ते चार मिनिट हे मिश्रण मी परतून घेतलेलं आहे. तर थोडंसं असं दाटसर झालेलं आहे आपलं मिश्रण. आता यामध्ये घालायची आपल्याला साखर. मी इथं शंभर ग्रॅम साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता.
आता आपल्याला साखर घातल्यानंतर सुद्धा हे व्यवस्थित मिश्रण परतून घ्यायचं आहे. दहा ते बारा मिनिट आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. एकदम असं ड्राय होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतायचं आहे. सहा ते सात मिनिट मी हे मिश्रण परतून घेतलेलं आहे. थोडंसं असं दाटसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला आणखीन एक चमचा तूप घालायचा आहे. तूप घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन आपल्याला चार ते पाच मिनिट हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. असं घट्टसर गोळा होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. असं आपलं मिश्रण दाटसर झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी नऊ ते दहा मिनिट हे मिश्रण परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचे आपल्याला थोडीशी वेलची पूड घालायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला किंवा तुम्ही स्किप करू शकता. आणखीन आपल्याला दोन ते तीन मिनिट हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. मस्त दाटसर झालेलं आहे आपलं मिश्रण. आपलं मिश्रण व्यवस्थित असं घट्टसर झालेलं आहे, असं गोळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आपण हातावर थोडंसं मिश्रण घेऊन बघूया. असं मस्त त्याचा गोळा झालेला आहे. आपली वडे बनवण्यासाठी व्यवस्थित मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर आता ह्याला खाली काढून थोडंसं थंड करून घेऊया. एकूण मी ह्याला दहा ते बारा मिनिट परतून घेतलेलं आहे. तर आता आपण खाली काढून घेऊया. मी ते एक ताट घेतलेलं आहे. आपल्याला ताटावर एक वडे सेट करून घ्यायचे आहे. ताटाला थोडंसं आपल्याला तूप लावायचं आहे. तुम्ही तेलसुद्धा लावून घेऊ शकता. आता यावर आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. अशा प्रकारे आता आपल्याला ह्याला पसरून घ्यायचं आहे. मिश्रणाला गरम आहे तोपर्यंत आपल्याला ह्याला पसरून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर एका ट्रेमध्ये सुद्धा वडे सेट करू शकता.
आपल्याला व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे सेट होण्यासाठी पाच ते सहा घंटे बाहेर ठेवायचं आहे. सध्या थंड वातावरण आहे, आपल्याला बाहेरच ठेवायचं आहे. बाहेर ठेवल्यामुळं व्यवस्थित सेट होते. जास्त जर गरमी असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर मी हे चार ते पाच घंटे असंच बाहेर ठेवणार आहे, म्हणजे आपली वडी व्यवस्थित सेट होते. चार ते पाच घंटे झालेले आहे, तर आपलं मिश्रण व्यवस्थित सेट झालेलं आहे बर्फीचं. तर आता आपण कट करून घेऊया. साईडचं आपण काढून घेऊया. आता आपण कट करून घेऊया. बघू शकता अशी मस्त आपली बर्फी निघालेली आहे, अशी मस्त सेट झालेली आहे. तर आता आपण सगळी कट करून घेऊया.